लोकसभेनंतर पवार विरुद्ध पवार लढाई आता विधानसभेत देखील पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र ही लढाई बारामतीत नाही तर अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जत जामखेड मतदारसंघात रंगण्याचा दावा करण्यात येतोय. मात्र ajit pawar कर्जत जामखेडमध्ये लढू शकतात का, यावरचा हा आमचा स्पेशल रिपोर्ट.
विधानसभेलाही पवार विरुद्ध पवार, कर्जत जामखेडमध्ये काका विरुद्ध पुतण्या, रोहित पवारांच्या दाव्यानं खळबळ. लोकसभा निवडणुकीत बारामतीत सुरू झालेला पवार विरुद्ध पवार संघर्ष विधानसभेतही रंगण्याची आता शक्यता वर्तवली जाते. मात्र यावेळी चर्चा सुरू झाली ती बारामतीच्या मैदानाची नव्हे तर कर्जत जामखेडमध्ये रंगणाऱ्या सामन्याची. विशेष म्हणजे रोहित पवारांना थेट काका अजित पवारच आव्हान देणार असल्याचा दावा दुसरा तिसरा कुणी नव्हे तर खुद्द रोहित पवारांनीच केलाय. अजित पवारांचा आपल्या विरोधात निवडणूक लढवण्याबाबत सर्व्हे सुरू असल्याचं रोहित पवारांचं म्हणणं आहे. तर प्रफुल्ल पटेलांनी रोहित पवारांच्या या दाव्याची खिल्ली उडवली आहे.
सर्वेमध्ये कुटुंबातल्या काही लोकांची नावं ही घेतली जात आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादांचं सुद्धा नाव त्या सर्वेमध्ये आज घेतलेलं आपण सर्वजण बघू शकतो. आता येतील नाही येतील तो त्यांचा विषय आहे. जेवढी ताकद यांना लावायची त्यांनी लावू द्या. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे.
rohit pawar काय बोलतात त्याच्यावर मला नको भाष्य करायचं बाबा. ते आता त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते झाले आहे, तर त्यांना त्यांच्या पक्षाच्याच लोकांना विचारा ते काय बोलले.
लोकसभेला बारामतीत नणंद भावजय सामना रंगला होता. त्यातच विधानसभेला अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवारांना मैदानात उतरवून पवार विरुद्ध पवार संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्याच पार्श्वभूमीवर ajit pawar कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. मात्र ajit pawar कर्जत जामखेडमधून निवडणूक लढण्याची शक्यता काय आहे बघूया. बारामतीच्या शेजारी असल्यानं मतदारसंघात जनसंपर्क आहे. अंबिका साखर कारखान्यामुळे शेतकऱ्यांशी चांगला संपर्क आहे. कर्जत जामखेडमध्ये कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. बारामतीत अजित पवारांविरोधात युगेंद्र पवारांना उमेदवारी देण्याची घोषणा जयंत पाटलांनी केली आहे. त्यामुळे युगेंद्र पवारांकडे राज्याचं लक्ष गेलंय. त्या पार्श्वभूमीवर ajit pawar कर्जत जामखेडमधून लढणार असल्याचा रोहित पवारांनी दावा केलाय. मात्र हा दावा आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आहे की खरंच ajit pawar कर्जत जामखेडमधून लढणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.